आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
भाजप किसान मोर्चा जिल्हा अध्यक्षपदी ब्राह्मणगाव येथील सुभाष अहिरे यांची नियुक्ती. जुनी शेंबडी. बागलाण तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष, 1990 पासून निष्ठावंत शेतकऱ्यांविषयी असलेले प्रश्न तळमळीने सदैव मांडणारे माजी सरपंच सुभाष पंढरीनाथ अहिरे यांची भारतीय जनता पार्टीच्या किसान मोर्चा नाशिक जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या निवडीबद्दल बागलाणचे लोकप्रिय आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते नवनिर्वाचित भाजप किसान मोर्चा नाशिक जिल्हा अध्यक्ष सुभाष पंढरीनाथ अहिरे यांचा सत्कार करण्यात आला. आमदार दिलीप बोरसे यांनी अहिरे यांना शुभेच्छा दिल्या. अहिरे यांच्या निवडीबद्दल ब्राह्मणगाव, शेंबडी, लखमापूर आदी गावातील शेतकऱ्यांकडून त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. यावेळी ग्रामपंचायत माजी सदस्य बाळासाहेब हिरे, नारायण जाधव, चंद्रकांत अहिरे आदी शेतकरी व मित्रपरिवार उपस्थित होता. माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी पुत्राची भारतीय जनता पार्टीने किसान मोर्चा जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती केली, त्याबद्दल मी सर्व पक्षाचे मनपूर्वक आभार मानतो. येणाऱ्या काळात माझ्या माध्यमातून गोरगरीब शेतकरी यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सदैव पक्षश्रेष्ठींच्या मदतीने प्रयत्न करेल. ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांनाही भारतीय जनता पार्टीने न्याय दिला हे सदैव स्मरणात राहील, असे उद्गार सुभाष अहिरे यांनी काढले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.